जय महाराष्ट्र. आज वेगळ्या ड्रेस कोडमध्ये बघून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल. नेहमी प्रोफेशनल राहणारे ट्रेनर आज पॉलिटिकल ड्रेस कोडमध्ये कसे काय? नमस्कार, मी trainer Pramod Deshmukh, political and business leadership trainer, coach, PR. आज या ड्रेस कोडमध्ये तुमच्यासाठी आलेलो आहे खास, कारण की पॉलिटिक्स आणि पॉलिटिकल ड्रेस कोड याबद्दल तुम्हाला माहिती असलीच पाहिजे. कसं आहे, पॉलिटिक्समध्ये जेंट्स म्हटल्यानंतर कॉटन, खादी या ब्रँडला अतिशय महत्त्व आहे आणि पॉलिटिकल करिअर आणि पॉलिटिकल ड्रेस कोड हे दोन्हीही सिस्टीम एकमेकांना पुरेशा आहेत. पॉलिटिक्समध्ये असल्यानंतर तुम्ही पुरुष असाल तर पॉलिटिकल ड्रेस कोड कशा पद्धतीचे असले पाहिजेत हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. अनेक लोक बोलतात खादी वापरली पाहिजे, नेहरू कुर्ता वापरला पाहिजे, पॉलिटिकल ड्रेस कोड आहे तो. परंतु कोणत्या वेळेस कोणते ड्रेस कोड असले पाहिजेत हे सुद्धा तुम्हाला माहिती असलं पाहिजे. काळजी करू नका, लेडीजसाठी सुद्धा सांगतो आहे, ज्यावेळेस तुम्ही पॉलिटिकल ड्रेस कोड यूज करता वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्ताने, जाहीर सभांमध्ये किंवा सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक कोणत्याही कार्यक्रमांमध्ये, त्यावेळेस तुम्ही लेडीज असल्या कारणानं खादीमधून कोणते ड्रेस कोड यूज करायचे किंवा साडी कोणती वापरायची हे सुद्धा तुम्हाला माहिती असलं पाहिजे, कारण की तुमचं राजकीय करिअर हे तुमच्या पॉलिटिकल ड्रेस कोडवरती अवलंबून आहे. First impression is last impression ज्याला आपण म्हणतो, तो पॉलिटिकल ड्रेस कोड तुमचा परफेक्ट असलाच पाहिजे, तरच पॉलिटिकल इमेज तयार होईल, अन्यथा तुम्हाला नेता म्हणून कोणी ओळखणार नाही. आज अनेक लोक तुम्ही पाहत असाल की पॉलिटिकल ड्रेस कोड म्हणून नेहरू कुर्ताला यूज करतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती गोष्ट आत्ता सांगणार नाही. ज्यावेळेस कॉन्टॅक्ट कराल, ज्यावेळेस पॅकेज बुक कराल, त्यावेळेस तुम्हाला हे सांगण्यात येईल. उद्देश फक्त एकच होता की पॉलिटिकल ड्रेस कोड नेमका कोणता असतो हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. भेटूया लवकरच, आपली रजा घेतो. धन्यवाद.